सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. गणरायाला निरोप देण्यासाठी सर्वत्र गणेश भक्तांचा आनंद ओसंडून वाहत असतानाच भगवतीपूर येथील विसर्जन मिरवणुकीवर दुःखाचं विरजण पडलंय. थडीफाटा वस्तीवरील ओंकार रवींद्र खर्डे या युवकाचा हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं मृत्यू झालाय. विसर्जन मिरवणुकीतील डीजेच्या दणदणाटात नाचल्यानंतर त्यानं पाणी प्राशन केलं आणि काही क्षणातच त्याला हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि तो गतप्राण झाला. ओंकार हा प्रवरा पब्लिक स्कूलमध्ये 12वीच्या विज्ञान शाखेत शिकत होता. भगवतीपूरचे माजी सरपंच रावसाहेब कमळाजी खर्डे यांचा तो नातू होता. साकूर परिसरातील बनाचा रोड इथं अल्पवयीन चुलत बहिणींनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना शनिवारी सायंकाळी घडली आहे. मात्र आत्महत्येचं कारण समजू शकलेलं नाही. मृतांमध्ये मानसी राजेंद्र सगळगे आणि तन्वी अजित सगळगे यांचा समावेश आहे. शनिवारी सायंकाळी या दोघींनी आपापल्या घरात गळफास घेतल्याचं नातेवाईकांच्या लक्षात आलं. त्यांनी तत्काळ घारगाव पोलिसांना माहिती दिली. माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, पोलीस उपनिरीक्षक आदिनाथ गांधले, सुभाष बोडखे आणि प्रमोद गाडेकर यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. दोन्ही मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी संगमनेरच्या कुटीर रुग्णालयात पाठविण्यात आले. या प्रकरणी विकी सगळगे यांनी दिलेल्या खबरीवरून घारगाव पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. सुप्रीम कोर्टाच्या टीईटी वरील एका निकालानं प्राथमिक, खासगी माध्यमिक तसंच उच्च माध्यमिकच्या तब्बल 22,000 गुरुजींची झोप उडवली आहे. नेमका हा निकाल काय आहे याची सर्व शिक्षकांना उत्कंठा आहे. सध्या तरी हा आदेश खरोखर लागू झालाच तर ज्यांची 5 वर्षापेक्षा जास्त सेवा शिल्लक आहे त्यांना नोकऱ्या टिकवण्यासाठी टीईटी पास व्हावीच लागणार आहे. तसंच ज्यांची सेवा 5 वर्षापेक्षा कमी आहे त्यांना पदोन्नती घेण्यासाठी टीईटी लागणार आहे. याबाबतची प्राथमिक माहिती अशी की सुप्रीम कोर्टात 2019 मध्ये एक याचिका होती, त्यावर सुनावणी सुरू होती. त्याचा दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी निकाल लागलाय. यामध्ये प्राप्त माहितीनुसार 3 सप्टेंबर 2001 पूर्वी सेवेत आलेल्या शिक्षकांना टीईटी बंधनकारक नाही. तालुक्यातील हातरा येथील शेतकरी मनोहर बाबासाहेब क्षीरसागर यांची दारू पाजून आणि अश्लील व्हिडिओची धमकी देत फसवणूक करून 80 गुंठे शेत जमीन हडपल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी राजयोग हॉटेलचा मालक कालिदास दत्तात्रय टकले यांच्या विरुद्ध क्षीरसागर यांनी पाथर्डी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक निवृत्ती आगरकर करीत आहेत.
राहुरीची माहेरवाशीण आई तुळजाभवानी मातेची पालखी राहुरीतून खणा नारळानं ओटी भरवून खेळवत टॉलीमध्ये शहरात मिरवणूक तुळजापूरकडे उत्साहात रवाना करण्यात आली आहे. तुळजापूर येथील नवरात्र उत्सवासाठी काल राहुरीच्या शिवाजी चौकात श्री तुळजाभवानी मातेच्या मंदिरात देवीचे मानकरी इंगळे आणि भगत यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. यावेळी माजी खासदार प्रसादराव तनपुरे, माजी नगराध्यक्ष डॉक्टर उषाताई तनपुरे, बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, डॉक्टर तनपुरे कारखान्याचे संचालक हर्ष तनपुरे आदींच्या हस्ते पालखीचं पूजन करण्यात आलंय. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. अहिल्यानगर जिल्ह्यात सुरू असलेल्या राष्ट्रीय महामार्गांची कामं निर्धारित वेळेत पूर्ण होण्याच्या दृष्टीनं तसंच मंजुरी मिळालेल्या कामांना तातडीनं सुरुवात करावी. या कामांमध्ये काही अडचणी असल्यास केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेऊन त्यामध्ये मार्ग काढा, मात्र छोट्या कामांसाठी कामं थांबवू नका. निर्धारित वेळेत कामं पूर्ण होण्यासाठी अधिक यंत्रणा वापरा, अशी सूचना जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. जिल्ह्यात सध्या अहिल्यानगर मनमाड, सुरत चेन्नई, पुणे अहिल्यानगर, संभाजीनगर, नांदूर शिंगोटे ते कोल्हार या मार्गांना केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. यापैकी काही मार्गांची कामं सध्या सुरू आहेत. या सर्व कामांचा आढावा घेण्यासाठी मंत्री विखे पाटील यांच्या उपस्थितीत बैठक झाली. या बैठकीत सर्व प्रकल्पांच्या कामांचा आढावा घेण्यात आलाय. ग्रामसेवकाला उघडपणे बंदूक दाखवून शिवीगाळ करीत जीवे मारण्याची धमकी दिल्याची धक्कादायक घटना शहरातील संदीप हॉटेल समोर घडली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात संशयित आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी दिलीप संजय मिसाळ हे दिनांक 5 सप्टेंबर रोजी दुपारी 2:15 सुमारास संदीप हॉटेलच्या मुख्य दरवाजाजवळ उभे होते. त्यावेळी संशयित आरोपी अमोल चंद्रकांत गवळी हा तिथे आला. गवळी यानं फिर्यादीस धमकावत म्हटलंय, ए ग्रामसेवका, इकडं बघ, माझ्याजवळ बंदूक आहे, या 6 गोळ्या घालीन, तू आमच्या विरोधकांचं ऐकून काम करत होतास, आमचे नेते आता खासदार झालेत. चाकूर परिसरातील 2 अल्पवयीन चुलत बहिणींनी आत्महत्या केल्याची घटना ताजी असतानाच संगमनेर शहरातील इंदिरानगरमध्ये पतीनं पत्नीचा खून करून स्वतः गळफास लावून आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. ही धक्कादायक घटना रविवारी दुपारी 2:45 वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. यामुळे तालुक्यात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. याबाबत शहर पोलिसांकडून या प्रकरणी घुलेवाडी येथील ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या अहवालावरून शहर पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे.
राहता बाजार समितीत सोमवारी डाळिंबाला प्रति किलो सर्वाधिक 225 रुपये भाव मिळालाय. राहता बाजार समितीत डाळिंबाच्या 9013 कॅरेटची आवक झाली आहे. डाळिंब नंबर 1 ला 151 ते 225 रुपये भाव मिळाला, तर डाळिंब नंबर 2 ला 101 ते 150 रुपये भाव मिळालाय. डाळिंब नंबर 3 ला 51 ते 100 रुपये भाव मिळालाय, तर डाळिंब नंबर 4 ला 10 ते 50 रुपये प्रति किलो भाव मिळाला. गव्हाच्या 5 क्विंटलची आवक झाली आहे. गव्हाच्या किमान 2621 रुपये तर जास्तीत जास्त 2651 रुपये तर सरासरी 2635 रुपये भाव मिळालाय. सोयाबीनची 5 क्विंटलची आवक झाली आहे. सोयाबीनला सरासरी 4411 रुपये भाव मिळालाय. पारनेर तालुक्यातील सुपा शहराजवळ जिजाबा गवळी वस्ती इथं गेल्या 4 दिवसांपासून वन विभागानं लावलेल्या पिंजऱ्यात एक बिबट्या जेरबंद झाला, परंतु दुसऱ्या बिबट्याचं ग्रामस्थांना दर्शन झाल्यामुळे भीतीचं वातावरण पसरलंय. सुपा गावचे सरपंच मनीषा रोकडे, माजी उपसरपंच सागर मैड, उद्योजक योगेश रोकडे आणि सामाजिक कार्यकर्ते भाऊ निवडुंगे यांच्या मागणीनुसार वन विभागानं पिंजरा लावला होता. वन परिक्षेत्र अधिकारी GV Dhade, वनपाल MY Shaikh, वनरक्षक अप्सरा पठाण, वनमजूर काशीनाथ पटारे आणि वाहन चालक दिगंबर विरोळे यांच्या पथकानं ही कारवाई यशस्वी केली आहे. या बातमीसोबत सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.